खंडेराजुरी गावचे सुपुत्र, भारतीय जनता पक्षाचे माजी मिरज तालुका अध्यक्ष, माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे खंदे समर्थक आणि सर्वसामान्यांचे आधार असणारे खंबीर धडाडीचे नेतृत्व माननीय श्री दिनकर तात्या भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पंचायत समितीचे माजी सभापती आबाजी चव्हाण, शिवाजी रुपनूर, अण्णासाहेब गायकवाड, नितीन कागवाडे, तुकाराम रुपनूर, जितेंद्र रुपनूर, तानाजी चव्हाण, प्रदीप पाटील, किशोर कांबळे, रावसाहेब चौघुले, सुशांत काटे, मेजर भारत काटे, अमर जाधव, प्रवीण निकम, रावसाहेब नाईक, वैभव चव्हाण, राजू मोरे, गणेश कांबळे, राजू पाचोरे, उमेश तोरणे, अक्षय कांबळे, सूरज बाबर, सचिन काटे, कुमार यादव, अमोल गवळी, रामदास गवळी, किरण मानगावकर आणि समस्त दिनकर तात्या भोसले प्रेमी आणि मित्रपरिवार, खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मिरज शहरातील विकास कामांचं उद्घाटन रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजीपासून सुरुवात करून मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 2, 3, 4, 5, 6, 7 तसेच 20 या प्रभागातील सकाळ सत्रामध्ये उद्घाटन संपन्न झाले. या 7 प्रभागात एकूण 24 कोटी 69 लाख 7 हजार इतक्या निधीची सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात विकास कामं करण्यात आली आहेत. सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात मिरज शहरातील प्रभागनिहाय एकूण 10 कोटी 50 लाख रुपयांचा निधी प्रस्तावित असून सदरील कामं लवकरच मंजूर करून मिळतील. मिरज ग्रामीण भागातील गावनिहाय विकास कामांचं उद्घाटन रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजीपासून सायंकाळ सत्रात संपन्न झाले. 45 गावांमध्ये एकूण 109 कोटी 29 लाख 99 हजार इतका निधीची सन 2024 ते 25 या वार्षिक आर्थिक वर्षात विकास कामं करण्यात आली असून तसेच सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात ग्रामीण भागात गावनिहाय एकूण 27 कोटी 77 लाख रुपयांचा निधी विकास कामे प्रस्तावित आहेत, अशी माहिती आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
दादाने हे पण सांगितलं होतं की ज्या ठिकाणी 42 उमेदवार निवडून आले, नगरपालिकेचे नगरसेवक निवडून आले, ते भाजपच्या चिन्हावर निवडून आले आणि त्या सीट आमच्या कायमच्या राहतील. त्यासाठी आम्हाला बाकीच्या सीटमध्ये महायुतीमध्ये चर्चा होईल, पण ते 42 सीट काय आल्या त्या सीटमध्ये हा अधिकार हा भाजपच्याच कॅन्डिडेटचा असणार आहे, असं त्यांनी पहिलं पण डिक्लेअर केलं होतं. त्यामुळं 22 त्यातले 22 असतील कोण, त्यांचं काय नावं डिक्लेअर केली नाहीत कोणाची. त्यामुळं नावं न डिक्लेअर करता 42 सीट म्हटले ते पण त्यावेळी म्हणले होते. त्यामुळे 42 नावं काय डिक्लेअर केली नव्हती ना. आज 22 म्हटले तरी पण नावं डिक्लेअर नाहीत. पण जे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय सगळे आमचे असतील कार्यकर्ते, जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, तर त्यांचा विचार निश्चित होणार आहे, त्यामुळे दुमत नाही आहे. असं नाही की त्यांचा विचार केला जाणार नाही. आणि नवीन आलेल्या लोकांना कंडिशनल काय त्यांचं ठरलं, दादांचं त्यांचं काय ठरलं त्यावरती ते डिसिजन घेतील. त्यामुळे असं नाही आहे.